डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील अनेक वर्षांपासून सलग व अखंडपणे काम करणाऱ्या रोजंदारी कुशल व अकुशल कामगारांना विद्यापीठ निधीतून एकत्रित वेतनावर घेण्याबाबतच्या मागणीकरिता भीमशक्ती रोजंदारी कर्मचारी युनियनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कुलसचिव यांना निवेदन देण्यात आले.
या चुकीच्या बातम्या आहेत असं माझं मत आहे वैयक्तिक. कारण की हे भ्रष्टाचारी अधिकारी बसलेले आहेत खुर्च्यावर, हे साध्या कर्मचाऱ्यांना न्याय देऊ शकत नाही. आज जर विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांना, सर्व रोजंदारी कर्मचाऱ्यांना जर उपोषणावर बसावं लागत असेल तर याच्यासाठी अतिशय लाजिरवाणी गोष्ट. आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा.
बोला.
कुलगुरू असतील, कुलगुरू असतील.
नाही, आता भाषण मी आता याचं पण घेऊन टाका. नाही नाही की एकूण चारशेपेक्षा अधिक कर्मचारी हे बावीस तेवीस वर्षापासून सलग वाट अखंडपणे काम करतात आणि या कामगारांना जेव्हा ही न्याय देण्याची भूमिका आम्ही घेतो आणि आमच्या न्याय हक्कासाठी लोकशाही मार्गाने आंदोलनाचा पवित्रा घेतो, आंदोलनाचा मार्ग स्वीकारतो, तेव्हा विद्यापीठ जे आहे तर ते जबाबदारी झटकतं आणि आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही कंत्राटदाराची माणसं आहेत आणि कंत्राटदारावरती जबाबदारी झटकून विद्यापीठ प्रशासन मोकळं होतं. पण मुळात विद्यापीठाचा आणि आमचा थेट संबंध आहे. मुख्य मालक म्हणून, मुख्य नियुक्त म्हणून आमचे जे मालक आहेत ते विद्यापीठाचं आहे. कायद्याने ते आम्ही बोलत नाही, तो Maharashtra शासनाचा कायदा बोलतो. एकीकडे आमच्यासारखेच काम करणाऱ्या व आमच्यातल्याच काम एकूण सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांना विद्यापीठ वीस हजार पंचवीस हजार रुपये एकत्रित वेतनावर घेतं आणि आम्ही देखील त्यांच्यासारखंच काम करून त्यांच्या अगोदर कामाला लागलेले अनेक कर्मचारी असताना आम्हाला मात्र त्यांच्यापेक्षा निम्मा पगार विद्यापीठ देतं. या मागणीसाठी आम्ही अनेक वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करतो की आम्हाला विद्यापीठ निधीतून एकत्रित वेतनावर कायम करावं, परंतु विद्यापीठ जे आहे ते म्हणतं की या कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेता येत नाही. हा जो प्रश्न आहे तो Maharashtra शासनाचा आहे. परंतु मी आपल्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की रोजंदारी कामगारांना विद्यापीठ निधीतून कायम करण्यासाठी Maharashtra शासनाची परवानगी आवश्यक नाही.